हे बघा, आता जास्त पॅकेट असल्यानंतर, हे जास्त पॅकेट असल्यानंतर हे असं पण जायला लागतं.
गाववाले.
हे बघा, आता त्याची पुढं पुढं गोणी घेऊन चाललाय, बॅग फुल भरलेली आहे.
हे गोणी घेऊन चालले.
हे बघा, गेला. एवढं सगळं सगळी मेहनत करायला लागते एवढी.
तिथे आले ते झाटे करा.
नमस्कार, नमस्कार मित्रांनो. हे बघा, पहिला तू कुठं कामाला होता मला सांग, पहिला कुठं कामाला होता?
माल सगळं पहिला मी हॉस्टेलमध्ये कामाला होतो, BKC Asian हॉस्टेलमध्ये. तिथं मी कमसे कम 2003पासून ते 2011पर्यंत मी तिथं सर्व्हिस केली. नंतर काही कारणास्तव मी ते काम जॉब सोडून दिला आणि आता मी बस बस.
बोला हो, म्हणजे काय?
हो, SWSचे शिपमेंट येतात, पण कस्टमरच्या घरी डोरवर गेल्यावर कस्टमर बोलतात की आम्ही मागवतलंच नाही, कुठून आलं, काय आलं, याच्याबद्दल विचारणा करतात, पण कधी घेतात, कधी नाही घेत.
SW म्हणजे काय असतं ते?
SWS म्हणजे दुसऱ्या वेबसाईटवरून मागवता तुम्ही.
हा, कोणत्या अदर साईटवर?
हां, other.
Facebook, Insta.
Facebook, Insta.
हे जे यूट्यूबमध्ये ॲड दाखवते त्याच्यातून.
हां, त्याच्यातून मागवता.
मग ते लोक घरी गेल्याच्या नंतर काय बोलतात?
काही कस्टमर बोलतात की आम्ही ऑर्डर केलंच नाही, कुठून आला, काय आला. काही घेतात, काही
नाही, पण त्याच्यात त्याच्यात आपल्या अमेझॉनचं नाव खराब होतंय का नाही?
हां, बरोबर आहे.
अमेझॉनचं नाव खराब होतंय.
होते. कारण
आपण फोन करणार, आपला फोन नंबर कोणाचा जाणार? अमेझॉनचा नंबर जातो, बरोबर?
अमेझॉनचा जाणार.
हा, मग ते लोक काय बोलतात, अमेझॉनवरून पार्सल आला आमचा, पण आमचा पार्सल
कस्टमरच्या डोरवर गेल्यानंतर ते कस्टमर घेत नाही, त्यांना OTP मागून ते पॅकेट रिजेक्ट मारावं लागतं.
मग रिजेक्ट मारायला कशी काय प्रोसेस त्याची?
रिजेक्ट मारायसाठी कस्टमरला आम्हाला OTP send करावं लागते. OTP send केल्यानंतर हां, OTP.
मग कस्टमर OTP देतो का? OTP दिल्याशिवाय रिजेक्ट होणार नाही.
रिजेक्ट हां.
मग जोवर OTP देत नाही तोपर्यंत ते पार्सल तुमच्याकडे येत राहणार.
हां, बरोबर. जेवढे दिवस तो पॅकेट कॅन्सल होणार नाही OTP सांगून, तोपर्यंत तो रेग्युलर आमच्याच नावावर येत राहतो.
तुमच्याच नावावर येत राहणार. मग नेक्स्ट किती दिवस, असा किती दिवस येतो तुमच्याकडे?
तरी 3-4 दिवस तर चालतंच रेग्युलर.
3-4 दिवस येतोच ते पॅकेट. मग त्याच्यानंतर मग तुम्ही ऑफिसला सांगताय का तसं?
हो, ऑफिसला सांगतो, मग ऑफिसवाले मग ते बाजूला करून ते रिजेक्ट करतात.
अच्छा. आता यांची सगळ्याची पॅकेट बॅग भरून झालेली आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष
निघाल काय?
हे आहेत दोघ जण, अध्यक्ष, उपाध्यक्ष, आणि हे चाललेले आहेत सचिव, आणि हे आहेत आमचे कंपनीचे एकदम वरच्या लेवलचे DA, म्हणजे यांचं पद अध्यक्षपेक्षा पण मोठं आहे. हे अध्यक्ष आहेत, अध्यक्षपेक्षा पण यांचं पद मोठं आहे. आणि तऱ्हेने बघा, सचिव पळत आलेले आहेत. पाऊस चालू झालाय. पाऊस चालू झाल्यामुळं थांबलेत आता सगळे.
भाड्याला टेन्शन मध्ये अरे म्हटलं येते.
चला, असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. काहीतरी आम्हाला कंटेंट सुचवा आणि आम्हाला कमेंट करून पण सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, झालंच तर. चला, धन्यवाद.